मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं या मागणीला आज अखेर यश आल्याने समस्त सकल मराठा बांधवांच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे जोरदार फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोषमय आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा आदेश काढून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्याने तळेगावकरांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले आहे. यावेळी सर्वच मराठा बांधवांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. समस्त सकल मराठा समाजाच्या कार्यकर्ते गणेश दिघे यांनी आपल्या भावना बोलताना व्यक्त केल्या आहेत.
अनेक महिन्यापासून मराठी आरक्षणाचा विषय मनोज जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्रभर लावून धरलेला होता आणि अनेक महिन्यापासून चाललेला हा संघर्ष मराठा आरक्षणाचा आज अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा तिढा सुटलेला आहे. अख्ख्या मुंबईमध्ये सर्व मराठ्यांची गर्दी 2 दिवसापासून मोठा जनसागर पाहायला मिळत होता आणि आम्ही मराठे कोणतीही लढाई शांततेने आणि लढाईने जिंकतो हे त्या सर्व अखंड मराठ्यांनी दाखवून दिलं. आणि आज अखेर आजच्या दिवशी फार सुवर्ण योग म्हणावा लागेल, सुवर्ण दिवस म्हणावा लागेल. मराठ्यांना हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळालेला आहे. मराठ्यांचं आरक्षण, या आरक्षणाची नोंद अख्ख्या जगामध्ये झालेली आहे. एक अध्यादेश 15 मिनिटात तयार होतो आणि आरक्षण मिळतं. याच्यापेक्षा दुसरा मोठा मराठ्यांसाठी कोणता आनंद नाही. आजच्या दिवशी सर्वांनी या महाराष्ट्रभर, अख्ख्या भारतभर दिवाळी साजरा करण्याचं आव्हान मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आजही आपल्या तळेगावमध्ये या आनंद उत्सव, हा जल्लोष आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा केला आहे आणि दिवसभर हा जल्लोष साजरा होत राहणार आहे. समस्त तळेगावकरांच्या वतीने, अख्खा महाराष्ट्राच्या वतीने, मराठ्यांच्या वतीने मी आपल्या शासनाचं या ठिकाणी तळेगावच्या वतीने फार अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.